Hello, good morning. महाशिवरात्रीच्या सर्वांना खूप खूप मनापासून शुभेच्छा.
तर आज आहे महाशिवरात्री, वर्षातला सगळ्यात मोठा उपवास धरण्याचा दिवससुद्धा. तर हा उपवास आहे तो सगळेच मला वाटते धरतात, पकडतात. तर आम्हीसुद्धा पकडलेला आहे. आणि इकडे पाहू शकता तुम्ही खाण्यापिण्याची तयारीसुद्धा चालू झालेली आहे उपवासाची. इकडे मी मेहंदी काढलेली आहे ब्रेसलेट टाईप, ती थोडीशी दाखवत होते. सो इकडे मी साबुदाण्याचे वडे करण्याची तयारी माझी चालू आहे. बटाटा किसून ठेवला आहे, खाली साबुदाणे आहेत आणि घाईघाईत हा व्हिडिओ काढते. सकाळी खिचडी खाऊन झालेली आहे आणि आता आम्ही निघालेलो आहोत मंदिरात जाण्यासाठी. आमच्या घराच्या शेजारीच एक महादेवाचं मंदिर आहे. सो ताईंसोबत, ऋतूसोबत स्वरा मी चाललेली आहे आणि प्रॉपर आम्ही पूजेचं ताटसुद्धा घेतलेलं आहे पूजा करण्यासाठी. सो हे ते मंदिर आहे, सुंदर असं छान असं सजवलेलं सुद्धा आहे आज. आणि इकडे सुद्धा खिचडी वाटप होते, प्रत्येक महादेवाच्या मंदिरात होतच असते, म्हणजे ज्याचा कार्यक्रम असतो त्याचा. आणि हा उपवास म्हणजे कसं, एकादशी कशी असते, एकादशी आणि दुप्पट खाशी, तसाच काहीसा उपवास असतो. आणि याला सगळे ॲग्री करतील, कारण या उपवासामध्ये आपण खिचडी खातो, साबुदाण्याचे वडे करतो, जमलं तर खजूर खातो, फळं खातो, रताळे खातो, सगळं सगळं खाल्लं जातं. उपवासाच्या नावाखाली सगळं जास्तीचंच खाल्लं जातं. सो इकडे पूजा घेतली, फुलं वगैरे, बेला बेलपत्र वगैरे घेतलं आणि छानपैकी अशी आमची पूजाही आम्हाला करायला मिळ मिळाली. कारण दुपारच्या वेळेत थोडंसं गेलो होतो आम्ही उशिरा, तर एवढी काही गर्दी नव्हती गाभाऱ्यामध्ये आणि मस्तपैकी आम्हाला पंधरा वीस मिनटं शांततेत अशी पूजा करायलासुद्धा मिळाली. इकडे तुम्ही पाहू शकता महादेवाची पिंड आणि मस्त अशी सजावट केलेली आहे. आणि त्यांचं एक म्हणजे नियोजनसुद्धा छान आहे, कारण बरेच जण बेलपत्र वगैरे हार वगैरे ठेवतात, तर ते पटापट मग ते काढून स्वच्छतासुद्धा ती ठेवतात. सो अशा प्रकारे आम्ही मंदिरात जाऊन आलो आणि त्याच्यानंतर मग घरी येऊन मी साबुदाणे वडे केले, दुपारचं ते खाल्लं फराळ. आता ही रात्रीची वेळ आहे. सो रात्रीच्या वेळेत रताळे आणले होते यांनी. सो र रताळ्याचे तिखट गोड असे काप केलेले आहेत, हिरव्या मिरची आणि जिरे जिरे घालून आणि थोडीशी साखर. सो तेही मस्त लागतात, पण त्यात काही यांचं पोट भरणार नव्हतं, कारण उपवास आम्ही उद्याच सोडणार आहोत यावेळी. तर थोडेसे थालीपीठ दोन दोन प्रत्येकी येतील या साईजचे असे साबुदाणे आणि बटाट्याचे थालीपीठसुद्धा आणि शेंगदाण्याची चटणी केली होती. सो असा काहीसा आमचा सागरसंगीत बेत झालेला आहे. I hope तुम्ही ही छानपैकी अशी महाशिवरात्री खाऊन पिऊन साजरी केलेली असेल आणि आमचंसुद्धा झालं. तर दुसऱ्या दिवशी उपवास सोडण्यासाठी मग छानपैकी असा बेत केला होता. जवळजवळ एक वाजला मला तरी. तर वरण भात, चवळी बटाट्याची भाजी आणि पिवळ्या बटाट्याची चटणी, सो असं काहीसं केलं होतं. आणि हा शेवयांची खीरसुद्धा मी केली होती. सो असं सागरसंगीत आपला आणि छानपैकी आपला उपवास महाशिवरात्रीचा झालेला आहे आणि तो सोडण्यासुद्धा आलेला आहे. सो येस, असा होता आजचा ब्लॉग. आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा. Bye bye.